Hey, hello guys, welcome and welcome back to my new mini vlog. आणि सकाळ सकाळी मी झालेली आहे रेडी, कारण की मी रिटर्न चालली आहे सातारला. कोल्ड कॉफीसोबत सकाळ झालेली आहे. सो अंकलने मला सोडलं रबाळ्याला. सो तिकडून मी घेतली बस आणि बसने मी चाललेली आहे सातारला. ॲक्च्युली माझं एक्झाम आहे, बट उद्या आहे. सो मी आज जाणार आहे ऐश्वर्याकडे.
The next day.
तर काल खूप उशीर झाला, मी 8 वाजता पोचली आणि मला खूपच कंटाळा आला होता, त्यामुळे काही शूट केलं नाही. आज आहे एक्झाम. मी पोचलेली आहे सकाळ सकाळी कॉलेजला, एक्झाम दिली आणि मग इकडे हे बस स्टँडवरती कोणतरी पडलेलं भेटलं मला, तिला घेऊन आली मी घरी.
पोचलेलो आहोत घरी, दमलो होतो, त्यामुळे मस्त फ्रेश झालो आणि मस्त आराम केला. आणि आता वेळ आहे जेवण करण्याची. तर काय करायचं कन्फ्युजन होतं. तर मी ऐश्वर्याला म्हटलं की चल मिसळपाव करूया मस्तपैकी. आणि मग आता मिसळपाव करतोय. रेसिपी बघा नक्कीच आणि कशी वाटते कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
तर ही करून घेतलेली आहे प्युरी, खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर मस्त ग्राइंड करून घेतलं आणि हे घेतलं. त्यामध्ये टाकला गरम मसाला, मिसळपावचा मसाला, चटणी आणि मीठ सगळं टाकून मस्त एकसारखं करून घेतलं. ही मटकी आधी हळद आणि पाण्यामध्ये मस्त बॉईल करून घ्यायची आणि मग ह्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची आणि ते जे हळदीचं पाणी असतं ते ह्याच्यामध्ये टाकून मस्त ते मिक्स करून घ्यायचं. सो वाव, इथे असं मस्त कट आलेलं आहे आणि मिसळपाव रेडी झालेली होती, मस्त झाली होती. तुम्हाला रेसिपी ट्राय करायची असेल तर नक्कीच करा आणि कशी होती मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. रात्रीच्या मी आणि ऐश्वर्या मारत बसलो होतो गप्पा, कधी टाईम गेला काही कळालंच नाही. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Till then bye bye.